नमस्कार, सुदर्शन न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव नगरपालिका निवडणूक प्रचाराचा शुभारंभ विघ्नेश्वर मंदिर प्रांगणामध्ये भाजप सेना युतीच्या वतीने संपन्न झाला. यावेळी केंद्राप्रमाणे व राज्याप्रमाणेच कोपरगाव शहरात भाजपचे सरकार नगरपालिकेत सत्तेवर आले पाहिजे व कोपरगावचे आमदार सौ स्नेहलता कोल्हे या कोपरगावचा विकास निश्चितच करतील असे मला खात्री वाटते, असे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांनी सांगितले.
पराग शिवाजी यांची निशाणी कमळ आहे. त्यांच्या मतपत्रिकेतील अनुक्रम नंबर बारा असा आहे.
स्नेहलताताई आमदार आहे आणि जर खऱ्या अर्थाने कोपरगावचा विकास करायचा असेल, कोपरगाव एक स्मार्ट सिटी म्हणून जर पुढे आणायचं असेल, केंद्र आणि राज्याचा निधी त्यासाठी आवश्यक आहे आणि हा निधी आणण्याचं काम या मागील दोन वर्षामध्येही स्नेहलताताईंनी केलेलं आहे आणि पुढेही त्या करणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने केंद्र सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या नगरपालिका क्षेत्रामध्ये जर राबवायच्या असतील तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी I या महायुतीचा नगराध्यक्ष होण्याची गरज आहे आणि मला खात्री आहे की कोपरगावकर या युतीचा नगराध्यक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी कोपरगावचे आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांनी गेल्या दोन वर्षात केलेल्या विकास कामांचा आढावा आपल्या भाषणातून केला व कोपरगावच्या विकासासाठी भाजप सेना युतीचेच उमेदवार निवडून येणे आवश्यक असल्याचे आग्रही प्रतिपादन केले.
विकास खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला भरपूर फंड्स आपल्याला आपल्या शहरासाठी आणायचे आहे. सतरा तारीख ही मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सभेची दिलेली आहे. निश्चितच आपल्याला खूप काही त्यांच्याकडून घ्यायचं आहे. सत्ताधारी सत्तेचं सरकार आणि त्या सत्तेचा जर का नगराध्यक्ष असेल तरच आपल्या शहराला फंड्स मिळणार आहे आणि तरच आपण प्रलंबित काम करू शकणार आहोत.
बिपिनदादा कोल्हे यांनी यावेळी विरोधकांवर हल्ला चढवला व संजीवनीने नुकसान सोसले, कारखाने बंद ठेवले, पण शहराला शुद्ध पाण्याचा पुरवठा केल्याचे सांगितले.
हिमतीने बिपिन दादांनी निर्णय घेतला, ऐश्वर्या ताईला एक संयुक्तिक नगराध्यक्ष म्हणून घेण्याचा निर्णय त्यावेळेस मी हिंमत दाखवले. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या शहराचा विकास झाला पाहिजे म्हणून माझी आपल्याला एकच विनंती राहणार आहे, येत्या सत्तावीस तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआयचे जे आमचे अठ्ठावीस नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत, बऱ्याच आपल्याला त्या ठिकाणी धनुष्यबाण आणि कमळ हे चिन्ह आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस ते नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांचे चिन्ह आहे कमळ. असे एकोणतीसच्या एकोणतीस जणांना तुम्ही निवडून द्या.
Rajendra Bhavar, Sudarshan news, Kopargaon.